लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती नाशिक शहराच्या अध्यक्षपदी नयनभाऊ शेजवळ, कार्याध्यक्षपदी सिद्धार्थ भाऊ बस्ते, उपाध्यक्षपदी अंकुश भाऊ पांजगे, सरचिटणीसपदी रोशन जोगदंड. नाशिक येथील मायको हॉल येथे मातंग समाज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती नाशिक शहराची जाहीर बैठक पार पडली असून या बैठकीच्या अध्यक्षस्थानी 2023चे मावळते जयंती अध्यक्ष बालूभाऊ आठवले होते. प्रमुख उपस्थिती बाळासाहेब शिरसाट साहेब, परशुरामजी साठे साहेब, अमोलभाऊ आल्हाट, सुभाष अण्णा शेजवळ, अशोकराव साठे, भारत जाधव, संतोष भाऊ अहिरे, साहेबराव शृंगार, राजाभाऊ थोरात, सचिन भाऊ नेटारे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी प्रदीप साळवे, बापू सपकाळे, अजय रोकडे, चंदूभाऊ कासार, प्रकाश साळवे, सुर्वे सर, किशोर शिरसाट आदी समाजबांधव उपस्थित होते.
आज 2024 सालासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून त्यामध्ये अध्यक्षपदी नयन अंबादास शेजवळ यांची निवड एकमताने निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी सिद्धांत बस्ते यांची निवड करण्यात आलेली आहे व इतर उपाध्यक्ष म्हणून विलास पांचगे यांचीही निवड करण्यात आलेली आहे. सरचिटणीस म्हणून रोशन जोगदंड यांची निवड करण्यात आलेली आहे. या नूतन कार्यकारिणीचे या सर्व मातंग समाजाच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येते.
रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती 2024 यांनी मला अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो. येणारी जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. येणे सगळे नियम, अटी व सगळ्या बंधनाचं पालन करून यावेळेस जयंती उत्साहात साजरा होणार आहे.
वतीनं येत्या 1 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जयंती अध्यक्षपदी नयन भाऊ शेजवळ यांची सर्वांमध्ये निवड झाली. निवड झाल्याबद्दल मी त्यांचे समाजाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो व नयन भाऊ शेजवळ यांनी ही जयंती मोठ्या जोमात करावी अशी मी त्यांना विनंती करतो.